राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्या निषेधात सिन्नरमध्ये नाशिक पुणे महामार्गावर नुकतेच महाविकास आघाडीचे घटक पक्ष तसेच समता परिषदेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. यावेळी महाराष्ट्राचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यावर दोन खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या शिंदे फडणवीस सरकारविरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. आमदार जितेंद्र आव्हाड हे पुरोगामी विचाराचे पुरस्कर्ते आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ यांची बदनामी करणाऱ्या मनुवादी प्रवृत्तीविरोधात माजी मंत्री छगनराव भुजबळ यांच्यानंतर उघडपणे आमदार जितेंद्र आव्हाड लढत आहे. नुकताच प्रदर्शित झालेल्या हर हर महादेव चित्रपटात शिवरायांना दुय्यम स्थान दाखवून इतिहासाची मोडतोड करून बदनामी करणारे काही दृश्य दाखवण्यात आले आहे. त्यामुळे बहुजन समाज जागृत होऊन या चित्रपटाचा विरोध करण्यात येत आहे. याचा राग मनात धरून हे सरकार जाणीवपूर्वक आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्याची बदनामी केल्याप्रकरणी महाराष्ट्र सरकार विरोधात सिन्नरमध्ये नाशिक पुणे महामार्गावर आंदोलन करण्यात आले. त्यामुळे सुमारे तासभर रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्याने वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, सुभाष कुंभार, रवी काकड, राजेंद्र झगजाप, विशाल चव्हाण, जयराम शिंदे, प्रमोद सांगळे, संदीप शेळके, अर्जुन बोडके, रामभाऊ लोणारे, संजय सानप, भाऊसाहेब बाबड, रामनाथ बोडके, अशोक बाबड, मेघा दराडे, जयश्री पवार, सरला गायकवाड आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
प्रथम नागरिक मुख्यमंत्री साहेब यांचा 28 वर्षापासून जितेंद्र आव्हाड आणि यांचे संबंध आहे, पण त्यांचे जे चिरंजीव आहे त्यांना मी चॅलेंज करतोय, श्रीकांत शिंदे, आपण एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहे म्हणून तुमचा आदर करतो, पण तुम्ही जर आरेच्या खालच्या भाषेत उत्तर देत असाल तर आम्ही पण कारेच्या भाषेमध्ये उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस दिल्याशिवाय राहणार नाही, याची तुम्ही नोंद घ्यावी. अरे तुम्हाला जितेंद्र आव्हाड साहेब व्यवस्थित सांगतात ते, तुम्ही खोक्याची भाषा करतात, पैशाची भाषा घेतात आणि मनसेचा अविनाश जाधव त्यांना पण सांगू शकतोय का तुम्ही ज्या शिवरायाची बदनामी केली त्या चित्रपटाला तुम्ही प्राधान्य देतात, हा कुठला नाही आहे. ती महिला समोर येते म्हणून साहेब त्यांना सांगतात, अरे नाही एवढ्या गर्दीमध्ये येऊ नको, तू बाजूला सरक. आणि त्या माणसाला मुख्यमंत्री त्यांच्या ठिकाणी जेवायला जातात आणि रात्री 12 वाजता गुन्हा दाखल करायला लावतात. शेवट राजकीय माणसाला त्याचं कौटुंब असतं आणि त्या कुटुंबाला किती त्रास होत असेल हे आम्ही अतिशय जवळून पाहिले. याचा जाहीर निषेध आम्ही सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पक्षीय आव्हाड प्रेमी शिवप्रेमींचा या शिंदे आणि फडणवीस सरकारला जाहीर निषेध करतो.
जर हा विनयभंग होणार असेल तर माझ्या मते देशातला प्रत्येक माणूस हा रोज विनयभंग करत असेल कोणत्या ना कोणत्या पद्धतीने, असं मला वाटतं.
म्हणून फक्त राजकीय हेतूने आणि एखाद्या माणसाचा आवाज दाबण्याकरता ज्या पद्धतीने हे सरकार काम करत आहे त्याचा मनापासून खेद आहे आणि याचा निषेध आहे. मी जास्त काही बोलणार नाही, मात्र हा जर विनयभंगाचा आरोप मागे घेण्यात आला नाही आणि जितेंद्र साहेबांना जर निर्दोष साबित करण्यात आलं नाही तर खऱ्या अर्थाने सिन्नरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक मोठं आंदोलन इथे आम्ही उभं करू याची मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. आणि मी या फडणवीस आणि शिंदे सरकारचं मनापासून खूप खूप निषेध करते.